पेपरमध्ये आय आणि वी बरोबर शॅल बी पाहिजे. लिहून घ्या तुम्ही, तिथेच लिहा पुढे. आय आणि वी बरोबर shall be plus ING पाहिजे. Shall be plus ING. Shall be plus ING पाहिजे आय आणि वी बरोबर फक्त. आणि उरलेले जे कर्ते आहेत, किती कर्ते आहेत उरलेले? हे दोन सोडले. Do you remember?
Am, is, are.
How many pronouns? I am asking you about subjects. How many pronouns are there in English? काल झालं आपलं, बरेचदा, दोन तीनदा मी सांगितलं.
Eight. Eight Pronouns.
Pronoun.
I, we, they, he, she, it, you.
Yes. ते जेवढे आहेत ना, त्या पहिले त्यांचं पण ग्रुपिंग आहे पहा.
आठ.
एक मिनिट, पुन्हा एकदा ज्यांना पाहिजे त्यांनी लिहून घ्या. I, we, very simple, पण तेच आपल्याला सगळं सलग व्यवस्थित सांगता येत नाही. I, we, त्याच्या खाली you, you, त्यानंतरच्या तिसऱ्या लाईनवर ही, शी, इट आणि दे. ही, शी, इट आणि दे, एवढेच प्रोनाऊन्स आहेत. प्रोनाऊन म्हणते मी, नाउन्स बोलत नाहीये मी आता. These are only eight pronouns. आणि याच्यापैकी आय आणि वी बरोबर जर shall be plus ING लागतो, म्हणजे वापरावा लागतो shall be plus ING, तर याचा अर्थ उरलेले जे सहा आहेत यांच्याबरोबर ideally will be plus ING वापरायचं आहे. आणि तेच इथे आहे. त्यातला तो बी जो आहे त्याच्यासाठी मी हे सांगते. इथे लिहिलेला जो बी आहे ना, त्याच्यासाठी तो आधी एकटा बी येत नाही, म्हणजे आय नंतर बी नंतर एकदम ING, I be playing किंवा चिल्ड्रन बी प्लेईंग असं चालणार नाही. आपण हे ऍक्टिव्ह मधलं बोलतोय, त्यामुळे बी नंतर इथे म्युझिकचं जे वाक्य, please don't read that. मी जे बोलतेय ते will be plus ING, त्यातला बी बोलतेय आणि shall be plus ING हा जो बी आहे तो बोलते आहे. आणि तिथे जे लिहिलंय ते वाक्य चुकलेलं नाहीये. Music will be played on the phonograph हे वाक्य बरोबर आहे, पण हा पॅसिव्ह पॅटर्न आहे म्हणून मी पॅसिव्हचं उदाहरण आता देत नाहीये माझ्याकडनं. बी कुठेतरी वाक्यामध्ये जेव्हा हेल्पिंग म्हणून आलाय कुठे, ते मी तुम्हाला उदाहरण दिलंय. सो आणि
बीच्या आधी विल आणि शॉल कंपल्सरी येते का मॅम?
Will, please repeat your question.
बीच्या आधी विल आणि शाल हे कंपल्सरी येतेच का म्हटलं?
बीच्या आधी ना? हा फ्युचर असेल तर यायलाच पाहिजे ना. इथे काय आपण फ्युचरमध्ये आणि फ्युचर मी कोणतं वाक्य जे बोलले आत्ता त्या वाक्याचं टेन्स कोणता आहे? त्या
Future continuous tense.
<clears throat> Exactly. आणि कंटिन्युअस म्हटलं की तिथे ING पाहिजे. मग ING जेव्हा पाहिजे तेव्हा त्याच्या आधी will be किंवा शॅल बी पाहिजे. तुमचा प्रश्न तोच आहे की तिथे बी पाहिजेच का विल नंतर? तर तो तसा विल नंतर बी आणि बीच्या आधी विल आणि शॅल पाहिजे. विल किंवा शॅल पाहिजे, दोन्ही नाही. विल किंवा शॅल पाहिजेच. कधी? Future continuous.
Continue.
आणि तुम्ही जर मला मगाचा प्रश्न की साधा जर नुसताच विल घेतला तर तिथे मग बी घेणार का उगीचच्या उगीच? तर नाही घेणार. तिच्या समोर ING असेल तरच घ्यायचा, नाहीतर घ्यायचा, पण मग त्यावेळेला बी हा मेन वर्ब म्हणून येतो. तो कसा तो आपण नंतर पाहू. आत्ता आपल्याला ऑक्झिलिअरीवर फोकस आहे, that is helping verb. ठीक आहे. आता पुढचा जो बीन आहे, BEEN लिहिला का? बीचं वाक्य कोणतं लिहिलं तुम्ही नोटबुक मध्ये?
Children will be playing in the classroom.
Okay. आणि अंडरलाईन आपण बीच्या पुढे लिहिल्यामुळे अंडरलाईन तुम्ही कशाला करणार आहे?
Will.
Okay. नुसत्या बीला पण करू शकता, कारण बीच्या नंतर बी लिहायचं आणि मग वाक्य लिहायचं. त्या बी साठी आपण हे वाक्य तयार केलंय आता, will be playing. त्यामुळे बी ला फक्त बी ला अंडरलाईन करायचं. पुढे पुढे पहा, बीन, BEEN. यामध्ये हा जो आहे ना बीन, हा नेहमी पॅसिव्ह मध्ये येतो. त्यामुळे हे जे वाक्य आहे इथलं तेच वाक्य लिहा, BEEN लिहा. तुम्ही लिहिलेलं आहेच, मगाशी लिस्ट केलेली आहे तुमची लिस्ट तुम्ही लिहिलेली आहे. आता तुम्ही बीन लिहा आणि त्याच्यानंतर आहे ते वाक्य लिहायला. इथलं हे करेक्ट आहे, कारण काय आहे की हा पॅसिव्ह आहे एवढं फक्त लक्षात ठेवा. तिथे लिहा पॅसिव्ह आणि वाक्य तसं तसं लिहा. This actress has been divorced from her husband. Has been divorced by her husband पाहिजे तिथे. Divorced from by her husband म्हणजे तिच्या हजबंडने तिला डायव्होर्स दिलेला आहे, दिलेला आहे. ठीक आहे. Next sir, next, the same slide, same slide.
Yes, thank you. आता आपल्याला नुसता विल जो त्याने दिलाय तो तुम्हाला आता येतोय. हा, बीनच्या खाली पुन्हा विल लिहा. आता आपला फोकस बी कडे नाहीये, आता विल कडे आहे. तर वाक्य असं घ्या, ते आहे ते वाक्य पण चालेल. He will not play volleyball tomorrow. Tomorrow लिहा पुढे, कारण त्या टुमॉरो शिवाय हा भविष्यकाळ आहे हे आपल्याला पटकन काही जणांना समजणार नाही. ठीक आहे. हा इथे will not आहे, नॉटसाठी विल आलाय. नॉट घ्यायचा आहे म्हणून तो विल नंतर आणि प्ले, will आणि प्लेच्या मध्ये नॉटचं प्लेसिंग आहे. ठीक आहे. पुढे विल नंतर त्यांनी शॅल घेतलाच नाहीये, पण तो शॅल असतो, तुमच्या अभ्यासात पण असणार आहे, त्यामुळे त्याच्या खाली तुम्ही शॅल लिहा. आता नवीन विलच्या नंतर तुमच्या नोटबुकमध्ये शॅल लिहा, SHALL. आणि त्यानंतर I shall take the class tomorrow. I shall take the class tomorrow. हे जास्त करेक्ट, ब्रिटिश इंग्लिशनुसार जास्त करेक्ट सेंटेन्स आहे. I shall take the class tomorrow. तर त्यामुळे तिथे नाहीये त्यांनी दिलेलं, पण घ्यायला हरकत नाही. नेक्स्ट, हॅज आणि हॅव आणि हॅड हे एका खाली एक लिहायचे. पुन्हा लिहिताना वाक्य तुम्ही आता लिहू, म्हणजे वाक्यांमध्ये आपण उपयोग करतोय त्यांचा. हॅज जो आहे, काल आपण पाहिलेलं आहे, हॅज, have आणि हॅड हे तिन्ही कोणत्या प्रकारच्या टेन्समध्ये येतात? Will you tell me in which tense has and have are used?
Simple perfect tense.
Perfect. Now you are given the perfect answer also. Perfect tenses जे तिन्ही आहेत त्याच्यामध्ये हॅज आणि हॅव आणि हॅड यांचा उपयोग केला जातो. आणि ते कशासाठी आले आहेत? हेल्प करायला आले. कुणाला ते हेल्प करतात सांगाल? कोणाला हेल्प करतात have, has?
प्रोनाऊनला.
नाही, ते दुसऱ्या एका व्हर्बला करतात हेल्प.
वर्बला, मेन वर्ब.
मेन व्हर्बला, करेक्ट. मेन व्हर्बला करतात. आता हे जे वाक्य आहे इथे हॅजसाठी, he has bought some tropical fruits. Has आणि बॉटकडे लक्ष द्या.
काय आणलेले आहे? फ्रुट्स आणलेले आहेत. कोणी आणलेले आहेत? हीने आणलेले आहेत. पण हॅज कोणासाठी आलाय? तो तिथे ही शी इटसाठी आलेला आहे खरं तर, पण तो खरं म्हणजे आलाय बॉटसाठी. मग हॅजने यायचं का हॅवने यायचं तिथे अपियर व्हायचं, ते ते ठरवून घेतात. ॲग्रीमेंट आपण काल पाहिलं, agreement between subject and verb. तर तिथे त्यामुळे तो हॅज आलेला आहे, ही आल्यामुळे. आणि खालती वाक्य आहे पहा, our guests have arrived. इथे पण अराइव्ड हा जो थर्ड फॉर्म आहे, V3 आहे, त्याच्यासाठी तो हॅव म्हणजे हेल्प करायला हॅव आणि हॅज, इथे हॅव आलेला आहे, कारण गेस्ट किती आहेत? More than one. They are in plural form, so have has come there. तर ही शी इट असतील तर हॅज घ्यायचा आणि इतर कोणतेही असतील तर म्हणजे प्रोनाऊन्स असतील तर हॅव घ्यायला लागतो, हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे हॅव आणि हॅजची क्लिअर आयडिया तुम्हाला वाक्य लिहायला पाहिजेत. हॅजसाठी हे आहे ते वाक्य लिहा. छोटं वाक्य काय पाहिजे असेल टॉपिकल तर टॉपिक छोटं वाक्य करायचं असेल तर नुसतं फ्रुट्स लिहा, सम फ्रुट्स, सम ॲपल्स, ते महत्वाचं नाही आत्ता आपलं. हॅज आणि ब्रॉटकडे लक्ष आणि हॅजला अंडरलाईन, कारण ते हेल्प करायला आलंय बॉटसाठी. ते जर नाही आलं तिथे तर एकदम ही नंतर एकदम बॉट येईल का? तर नाही येणार. जर आला तर तो V2 असेल, V3 असणार नाही. हे पण लक्षात घ्या. बाय, बॉट, बॉट याच्यामध्ये सेकंड फॉर्म बॉट आहे, थर्ड फॉर्म पण बॉट आहे. V2 and V3 दोन्ही बॉट आहेत, बॉट अँड बॉट. पण ज्या वेळेला तो हॅव नंतर येतो तेव्हा तो V3 असतो, हॅज नंतर येतो तेव्हाही तो V3 असतो. डायरेक्ट आला बॉट तर तो याचा अर्थ काय असेल? तो ही नंतर लगेच बॉट आला तर
Simple past tense.
Exactly correct Pallavi, correct. तर तेच मी आता सांगितलं तुम्हाला.
Thank you.
Thank you, you are given the correct answer. And then he has bought आणि he bought यामधला मी फरक सांगितला तुम्हाला जाता आता. Very good answer has been given by Pallavi. नंतर आपण हॅव कडे पाहूया. Our guests have arrived. आमचे पाहुणे घरातले येणारे होते ते आलेले आहेत. हॅव आणि अराइव्ड इथे सुद्धा आपण फक्त रिफ्रेश करतोय तुमचं नॉलेज. अराइव्ड हा V3च आहे कारण तो हॅव नंतर आलेला आहे. तो V2 पण असू शकला असता. हॅव जरी काढला आपण तिथे तरी वाक्य होतं आणि जो मी आत्ता नियम सांगितला तोच इथे येणार की in that case it will be simple past. And now here it is Have वरून कळतं it is कोणता आहे हा?
Present perfect tense.
Correct. Okay, next. Had साठी आपण काल पाहिलंय, I had not seen him for 15 years. Had plus seen कडे लक्ष द्या फक्त. आहे ते वाक्य लिहिलं तरी चालेल. नॉटचं वाक्य आहे, म्हणजे negative sentence is not important here. आपण असंही वाक्य म्हणू शकतो की I had seen him before 15 years. Before 15 years. I had seen him before 15 years. म्हणजे नॉटची गरज नाही आहे इथे, पण आपलं लक्ष कुठे पाहिजे? हॅड आणि सीन कडे पाहिजे. आता हा कोणता काळ आहे? Who will tell? Tense. Which tense is this?
Past perfect.
Past perfect.
Past perfect is the correct answer, and you will get this type of questions in your question paper. Definitely. वाक्य दिलेलं असतं आणि त्याच्यावरनं तुम्हाला म्हणजे you should be able to identify. मी तुम्हाला उदाहरण काल दिलेलं होतं, पुन्हा एकदा पाहिजे तर इथे आत्ता देते उदाहरण म्हणून, कारण हे दिस इज अगदी सिम्पल वाटेल तुम्हाला काही जणांना, पण असे प्रश्न विचारतात आणि त्या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते आपलं करेक्ट पाहिजे. त्याचा एक मार्क, हे सगळं जर तुम्हाला व्यवस्थित आलं तर त्याचा सगळ्याचा मिळून म्हणजे अशा प्रकारच्या प्रश्नांचे 2 मार्क्स, 3 मार्क्स जे काही येतील असतील पेपरमध्ये ते तुम्हाला मिळतील. कसं आहे इथे हॅड आणि सीन याकडे पाहायचं. हॅडवरून ठरवायचं पास्ट टेन्स आहे आणि सीन वरून ठरवायचं परफेक्ट आहे. हे मी काल सांगितलंय. प्रश्न कसा येईल ह्या आहे या वाक्याचा? I had not seen him for 15 years. आता नॉटचं वाक्य आपण घेतोय. समजा याच्यावर आधारित प्रश्न आम्हाला तयार करायचा आहे तुमच्या प्रश्नपत्रिकेसाठी, तुमच्या क्वेश्चन पेपरसाठी, तर मी कसा करेन? Which of the following is past perfect tense? एवढंच मी आधी प्रश्न विचारेन. हा, मला जर पेपर काढायचा असेल तर. आणि त्याच्यानंतर मी 4 वाक्य देईन, ABCD, आणि त्याच्यामध्ये I had not seen him for 15 years हे एकदाच वाक्य येईल. समजा बी मध्ये आलं, एक नंबरला मी काय घेईन की I have seen him for 15 years, have येईल एक नंबरला. नंतर हॅड प्लस सीन आला. 3 नंबरला I do आणि सीन असं येईल. आणि 4 नंबरला समजा I have seen him किंवा he has seen him असं काहीतरी येईल. तर त्याच्यातला बीचं उत्तर फक्त एकच ठिकाणी ते त्याचं करेक्ट आन्सर असणार आहे आणि ते आन्सर इथे तुमच्या बी मध्ये तुम्हाला सापडेल. ते प्रत्येक विचारलेलं काय आहे आणि आपण आन्सर काय देतो आहे याकडे अतिशय कॉशियसली तुमचं आन्सर दिलेलं पाहिजे. काय विचार, खूप जण काय करतात, there are so many students who don't read the exact question properly. काय विचारलंय, what they have asked, तिथे नीट लक्ष द्यायचं नेहमी. हे मी एक हिंट देते जाता जाता की तिथे विचारलेलं आहे पास्ट परफेक्ट आणि तुम्ही जर त्या चारी वाक्य वाचत बसलात, चारी बसतो आपण वाचतो, त्यावेळेला कुठेतरी लक्ष त्याच वाक्यांमध्ये गुंत. आपल्याला विचारलं काय आहे पास्ट परफेक्ट, इथे तुम्हाला पास्ट परफेक्ट एकाच ठिकाणी असतो, तो कोणता तो आयडेंटिफाय करायचा आणि तिथे उत्तर तुम्हाला बी लिहायचंय. हे मी एक उदाहरण दिलं, कारण मी असेच 2-3 उदाहरणं दिलेली आहेत ह्याच्यापूर्वी. तर हे जे मी टेन्सेस शिकवतेय हे मी अगदी सुरुवातीला घेतलेले आहे, त्याचं मुख्य कारण हेच आहे, they are all the tenses are very important in English. The structure of English is based on tenses. Structure म्हणजे रचना, वाक्य रचना ज्याला आपण मराठीत म्हणतो. हे जर चुकलं तर सगळंच इंग्लिश चुकत जातं, लिहिलेलं असू दे, म्हणजे रिटर्न इंग्लिश असू दे किंवा स्पोकन इंग्लिश. सो हे मी जरा जास्त इलॅबोरेट केलं आत्ता मुद्दाम या पॉइंटवर, आणि हाच मुद्दा प्रत्येक ऑक्झिलिअरी वर्बच्या बाबतीमध्ये खरा आहे. This same topic on which I spoke just now is connected with all auxiliary verbs and all tenses. Okay, next. आता पुढे तीनच उरलेले आहेत आपले, पहा लिस्टमध्ये, do, does आणि डीड. आता हा जो डू आहे, बऱ्याच जणांना do काय आहे नेमका करतो, तर तो काय आहे, तसं मी बीचं बोलले मगाशी, तसंच हॅवच्या बद्दल पण आणि डू बद्दल पण. हे काय आहेत, हे दोन्ही प्रकारचे व्हर्ब्स आहेत. हे जे तीन आहेत ना, they are main verbs also and they are auxiliary verbs also. हे जाता जाता लक्षात ठेवा. आता मी डू बद्दल सांगणार आहे. आपलं हा जो टेन्स आहे तो फक्त मला सांगा, याचा टेन्स ज्यांना सांगता येईल त्यांना पेपरमध्ये सोपं जाईल. I do not feel like going out tonight. Going out tonight. I do not feel like going out tonight. हे वाक्य चांगलं आहे, लिहिलेलं आहे ते बरोबर आहे, लिहून घ्या तुम्ही. I do not feel like going out tonight. Very tricky question आहे. This is a very tricky question.
Present perfect tense.
Which tense is this?
Present continuous
Present tense.
Tricky. मी आता तुम्हाला सूचना दिली होती, ट्रिकी क्वेश्चन आहे. तुम्ही ING बघताय आणि उत्तर देताय. पण मग डूचं काय करायचं? INGच्या आधी काय काय असू शकतं आपण आता पाहिलंय.
Present tense.
आज पण पाहिलंय. Which tense?
Present perfect tense.
परफेक्टचा इथं काय संबंध आहे का? इथे V3 आहे का कुठे? V3, past participle, PP.
Simple present
असं कुठे दिसतच नाही.
Simple present tense.
Simple present.
Exactly, simple present tense. Who has given this answer? Asma.
Simple present tense.
Simple present.
कुणी दिलंय सिम्पल प्रेझेंट? पहिल्यांदा कुणी सांगितलं? You are correct. Simple present do वरनं ओळखायला यायला पाहिजे. काल आपण पाहिलेलं आहे की डू कधी येतो.
येस.
तर निगेटिव्ह करताना मी एक एक वाक्य दिलंय तुम्हाला काल परवा, जेव्हा याच्या आधी. तर डू कधी येतो? तर तो त्या फीलमध्ये होता. For example, "I feel like going out tonight" असं जर वाक्य असतं तर त्या फीलमध्ये, किंवा I take tea, अगदी सोपं.